नमस्कार मित्रांनो, राजकारणात बोलण्याच्या आवेशात भान सुटतं हे एखादा होऊ शकतं, दुसऱ्यांदा होऊ शकतं, आपण समजू शकतो. पण उद्धव ठाकरेंचं भान किती वेळा सुटावं त्याला काही मोजदाद नाही. आज कल्याण विधानसभा मतदार क्षेत्रातले कल्याण डोंबिवलीतल्या काही माजी नगरसेवकांनी, दीपेश म्हात्रे आणि त्यांच्यासह जवळपास सात माजी नगरसेवकांनी जे एकनाथ शिंदेसोबत आहेत त्यांनी पक्ष बदलला आणि उबाठा सेनेमध्ये प्रवेश केला. हा कार्यक्रम अर्थातच मातोश्रीच्या अंगणात, मातोश्रीच्या दारात झाला आणि तिकडे बोलताना उद्धव ठाकरेंचं भान पुन्हा एकदा हरवलं. कारण मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातनं जर शिवसेनेचे माजी नगरसेवक फुटून आपल्याकडे येत असतील तर याचा अर्थ हा शिवसेनेच्या अस्तित्वाभोवती प्रश्न वगैरे निर्माण करणारी गोष्ट आहे असं त्यांना वाटलं असावं आणि म्हणून त्यांनी लगेच त्यांची जीभ सैल सोडली. बघा काय म्हणाले,
मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं कार्टं पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होता, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका शिवसेना कार्यकर्त्याला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानाला तिकडे यावं लागलं. तरी देखील कल्याणकरांनी, म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ आहे, कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास चार लाख मतं ही आपल्या भगव्याला दिली.
मला बघा, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सगळी ताकद पणाला लावली, पंतप्रधानांना मुलाच्या प्रचारासाठी आणलं, तरी देखील आमच्या एका कार्यकर्त्यांनी, कारण वैशाली दरेकर हे नाव तसं काही फारसं परिचित नव्हतं, जवळपास चार लाख मतं घेतली आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेना एका प्रकारे काठावर विजय मिळाला अशी वल्गना उद्धव ठाकरेंनी केली. स्वाभाविकच आहे, वैशाली दरेकरांना तीन लाख ऐंशी हजार मतं मिळाली आणि तरी श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा विजय जवळपास दोन लाखाच्या मताधिक्याने झाला. त्यांना गेल्या वेळी इतकीच म्हणजे पाच लाख सत्तर हजार, पाच लाख साधारणतः तेवढी मतं मिळाली होती. आणि याच्यातली ही सगळ्यात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे कुठली, जसं उद्धव ठाकरे म्हणतात की वैशाली दरेकरांना कल्याण डोंबिवलीकरांनी मतं दिली होती, ती कल्याण डोंबिवलीकरांनी मतं दिली नव्हती, ती मतं दिली होती थोडीशी अंबरनाथकरांनी आणि बाकी बरीचशी मतं मुंब्राकरांनी. कारण या तीन लाख ऐंशी हजार मतांमध्ये जवळजवळ एक लाख एकोणचाळीस हजार मतं ही फक्त एकट्या जितेंद्र आव्हाडांच्या कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रातनं आहेत.
या मतदारसंघात म्हणजे लोक कल्याण लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या या मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदेना साधारणतः पासष्ट हजार मतं मिळाली आणि वैशाली दरेकर यांना जवळपास एक लाख चाळीस हजार मतं मिळाली. म्हणजे जवळजवळ साठ पासष्ट हजार मतांची आघाडी दरेकर यांना फक्त या मतदारसंघात आहे. बाकी सगळ्या मतदारसंघामध्ये म्हणजे बाकी पाच मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांना दणदणीत आघाडी. पण मुंब्र्यातल्या मतांच्या आधारावर उद्धव ठाकरेंना असं वाटायला लागलं की श्रीकांत शिंदे यांना म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या कार्ट्याला, बघा भाषा बघा, मुख्यमंत्र्यांच्या कार्ट्याला कल्याण डोंबिवलीकरांनी अद्दल घडवली. आणि हे लोकसभेत सगळा प्रचंड पैसा खर्च करून पंतप्रधानांना आणून सरकारी यंत्रणांचा वापर करूनही जर काठावर म्हणजे जवळपास दोन लाख मतांनी विजय मिळाला, काठावरचा विजय, तर विधानसभेला काय होईल? विधानसभेला एवढे सगळे शिवसेनेचे नेते, नगरसेवक, माजी नगरसेवक वगैरे वगैरे सगळे जर उबाठा सेनेत आले तर विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना त्यांच्या बालेकिल्ल्यात धडा शिकवणं काय अवघड आहे? मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सूचक प्रतिक्रिया दिली की हिंमत असेल तर माझ्याशी भिडा, मुलाशी कशालाही करता. पण बहुधा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विसरले असावे की उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंच्या नातवालाही सोडलं नव्हतं. श्रीकांत शिंदे हे तर लोकप्रतिनिधी आहेत, अनेकदा खासदारकीची निवडणूक लढून आलेले आहेत. त्यांच्या लहान मुलाला जो तीन चार वर्षाचा असेल त्याला देखील उद्धव ठाकरेंनी सोडलं नव्हतं. जसा देवकीच्या नवजात मुलाला त्यांचाच मामा असलेला कंस स्वतःचा शत्रू म्हणून बघायचा आणि हे एक दिवसाचं मूलही आपला जीव घेऊ शकते या भीतीने त्यांची हत्या करायचा, तसं बहुधा उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंच्या नातवातही आपला भविष्यातला शत्रू वगैरे दिसते. एवढं भविष्य असलं पाहिजे अर्थात, पण भविष्यातला शत्रू वगैरे दिसला असेल तर मला आश्चर्य वाटत नाही. पण हेच मुख्यमंत्र्यांच्या कार्ट्याचं लॉजिक वरळीमध्ये लावायचं तर काय होणार हा प्रश्न देखील विचारला जाणं स्वाभाविक आहे. कारण तिथेही माजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव निवडणुकीला उभे राहणार आहेत राहणार आहेत असं वाटतंय. गेल्या वेळेला ते निवडून आले होते तेव्हा मराठी माणसाचा बाणा, मराठीचा जाज्वल्य अभिमान वगैरे सगळं गुंडाळून टाकून प्रचारामध्ये केम छो वरळी हे गुजरातीमध्ये, आता तमिळमध्ये काय म्हणतात माहिती नाही, पण तमिळ, बंगाली, पंजाबी सगळ्या भाषांमध्ये बोर्ड लावलेले होते आणि त्याच्यामध्ये त्या त्या भाषिक असलेल्या वरळीकरांना साथ घातली होती. आणि त्या आधारावर आदित्य ठाकरेंचा जवळजवळ पासष्ट सत्तर हजार मतांनी विजय झाला होता.
अर्थात तो विजय भाजपाच्या पाठिंब्यामुळे झाला. कुणाकुणाचे उंबरठे झिजवले काय, नाहीतर हा विजय तेवढा झाला नसता. त्या एकाच मतदारसंघातून सेफ सीट म्हणून आदित्य ठाकरेंना तिकीट द्यायला तिथल्या विद्यमान आमदारांना विधान परिषदेवर पाठवावं लागलं. हे सगळं करून जेव्हा सदुसष्ट पासष्ट हजारांनी विजय झाला तेव्हा त्या मतदारसंघात दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीत काय झालं ते समजून घेणं आवश्यक आहे. कारण इथे लढत होती अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशी, आणि त्याच्यामध्ये या दक्षिण मुंबई मतदारसंघातले लोकसभा मतदारसंघातले दोन त्यातल्या त्यात मराठमोळे विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखले जाणाऱ्या वरळीमध्ये आणि शिवडीमध्ये उबाठा सेनेचं मताधिक्य खूप खूपच कमी होतं. वरळीमध्ये तर हे मताधिक्य जेमतेम साडेसहा हजार सहा ते सात हजाराच्या दरम्यान, म्हणजे कुठे पासष्ट सहासष्ट हजार ते नव्वद टक्के मताधिक्य विधानसभेच्या तुलनेत घटलं आणि जेमतेम सात हजाराच्या उणे पुणे ते त्या आसपास ते मताधिक्य आलं. शिवडीमध्येही हे मताधिक्य जेमतेम बारा तेरा हजार एवढं होतं. दक्षिण मुंबईत अरविंद सावंत यांचा मोठा विजय झाला, कारण मी कोतेपणा दाखवणार नाही की दोन लाखांचा विजय हा कसा बसा विजय. इतर उमेदवारांच्या तुलनेत अरविंद सावंतांचा मोठा विजय झाला, पण त्या विजयामागे भायखळा आणि मुंबादेवी हा मुस्लिम बहुल भागातला मतदान खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरलं होतं. अर्थात त्याच्या पलीकडे त्यांना बाकीच्या ठिकाणी ही आघाडी मिळाली होती आणि असं नव्हतं की पाच मतदारसंघात यामिनी जाधव यांना आघाडी आणि एक एकट्या मतदारसंघात अरविंद सावंत यांना आघाडी. अरविंद सावंत यांची आघाडी अक्रॉस the board होती, पण त्याच्यातही सगळ्यात जास्त आघाडी मुंबादेवी आणि भायखळा मतदारसंघात होती, विधानसभा क्षेत्रात होती. आदित्य ठाकरेंच्या विधानसभा मतदारसंघात ही आघाडी खूपच कमी होती, म्हणजे जेमतेम साडेसहा हजाराची. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आदित्य ठाकरेंविरुद्ध संदीप देशपांडे मनसेचे उभे राहायला इच्छुक आहेत. आता मनसे युतीसोबत येतो का युतीशिवाय लढतो हे माहिती नाही आहे. जर युती सोबत लढला तर कदाचित आणखीन म्हणजे भाजपाचे कोणतरी उमेदवार तिथून उभे राहतील. गुणरत्न सदावर्ते यांनीही घोषणा केलेली आहे की ते वरळीतनं उभे राहतील. म्हणजे मर वरळी मतदारसंघामध्ये जी पॉकेट्स आहेत त्याच्यामध्ये मराठी पॉकेट्स आहेत ती मनसे टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय. त्यातली जी आंबेडकरवादी किंवा दलित मतदार म्हणजे जे सगळे आहेत त्यांना गुणरत्न सदावर्ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आता वरळीमध्ये मुस्लिम मतदार तर काही फार जास्त नाही आहे आणि त्यामुळे इथे मी कार्टं म्हणणार नाही, कारण ते संस्कार तसे नाही आहेत, पण मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव वरळीतनं लढणार आहेत. काल त्यांनी सांगितलं की कोणाला लढायचं आहे माझ्याविरुद्ध त्यांनी लढा, मला काही फरक नाही पडत. पण जेव्हा कागदावर हे गणित जुळवायचं आहे तेव्हा हे गणित कसं जुळणार त्याचाही विचार करणं आवश्यक आहे. तिथे उद्धव ठाकरे आपल्या मुलाच्या प्रचारासाठी काय काय करणार? एकनाथ शिंदेंनी मोदींना आणलं असं त्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे राहुल गांधींना किंवा सोनिया गांधींना आणणार का? का एम आय एमची वगैरे मनधरणी करून तिथे मुस्लिम मतदारांनी उभं राहू नये, कोणत्या उमेदवारांनी उभं राहू नये म्हणून प्रयत्न करणार? मनसेची मनधरणी करून संदीप देशपांडेंची उमेदवारी मागे घ्यायला विनवणी करणार? सांगता येत नाही. गेल्या वेळेला केम छो वरळीचे बोर्ड लावलेले होते, यावेळेला कोणते बोर्ड लावणार हे सगळं जनता बघणार आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या कार्ट्याचा विजय किती काठावर झाला, दोन लाख पावणे दोन दोन लाख मतं म्हणजे किती काठावर विजय झाला याची वल्गना करताना मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांचं, माजी मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांचं वरळी विधानसभेत काय होणार याचंही उत्तर त्यांच्याकडनं येणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.